कत्तलखान्याकडे जनावरे घेऊन निघाल्याच्या गैरसमजातून पाच जणांना मारहाण करून वाहनांची केली तोडफोड. 12 जणांवर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. साहिल इस्माईल झारेकरी वय 23 वर्ष राहणार बुधवार पेठ मोहोळ हे मोलमजुरी आणि ड्रायव्हरचे काम करतात. दिनांक 22 जून 2025 रोजी वार रविवार सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास चार बोलेरो पिकअपमध्ये जर्शी जनावरे, गाई व पिल्ले घेऊन नरखेड मार्गे पाटोदा बाजारामध्ये ते विक्रीसाठी चालले होते. नरखेडपासून 2 किलोमीटर पुढे आल्यावर वैराग रोडला एक महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी आणि तवेरा कंपनीची एक चारचाकी गाडी त्यांच्यासमोर आली. त्यामध्ये 10 ते 12 जण होते. त्यांनी गाडी थांबवून गाडीतील जनावरे कुठे घेऊन चालला म्हणून विचारणा केली. तेव्हा साहिल झारेकर यांनी ही जनावरे पाटोदा येथील बाजारात विक्रीसाठी घेऊन चाललो आहोत असे सांगितले. त्यावेळी त्या 10 ते 12 जणांनी तुम्ही जनावरे कत्तलखान्याकडे घेऊन चालला आहेत म्हणून त्यांच्याकडे असलेल्या लोखंडी रॉडने, लाकडी काठीने आणि चाकूने मारहाण करून फिर्यादी साहिल झारेकरी, साहिद शेख, मखदूम तांबोळी, मुज्जू कुरेशी, शहानवाज कुरेशी यांना मारहाण करून जखमी केले आणि गाड्यांची तोडफोड करून अंदाजे 60 ते 70 हजार रुपयांचे नुकसान केले. या प्रकरणी प्रीतम मुळे, पवन कोमटी, गोपाल सुगंधी, अमोल चौगुले, परमेश्वर राऊत, पृथ्वीराज आतकरे, यशवंत सुर्वे, अक्षय पैलवान, खंडू जाधव, सुमित नवले, सत्यवान ताटे आणि बाळू माळी यांच्यावर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून मोहोळ पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.